या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल हैदराबादी लज्जत. आमचा पत्ता कल्याणी टॉवर समोर, Solapur.
Solapur शहरातील कचरा संकलन करणाऱ्या झोन चार आणि पाच मधील घंटागाडी कामगारांनी मागण्यांकडे लक्ष वेधत संप पुकारला. जिल्हाधिकारी कार्यालय झोन क्रमांक चार आणि जुळे Solapur येथील डी मार्टच्या मागील बाजूस असलेल्या झोन पाचच्या आवारात एकत्र येत सुमारे दीडशे कामगारांनी जोरदार निदर्शने केली. गेल्या दोन महिन्यापासून पगार दिला जात नसल्यानं संताप व्यक्त केला. Solapur शहरातील कचरा घरोघरी जाऊन संकलित करण्यासाठी महापालिका प्रशासनानं घंटागाडीच्या माध्यमातून कचरा संकलन करण्याचा मक्ता दिला आहे. या मक्तेदारांकडून कंत्राटी पद्धतीनं घंटागाडी कामगार ठेवण्यात आले आहेत. त्यापैकी झोन चार आणि पाच मधील घंटागाडी कर्मचाऱ्यांनी बुधवारी सकाळपासूनच दोन महिन्यापासून पगार झाला नसल्यानं या विषयाकडे लक्ष वेधत संप पुकारला. सदरील घटनेच्या विरोधात लवकरात लवकर कारवाई करावी अशा मागणीचं निवेदन आज रोजी जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. जर पगार मिळाला नाही तर यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी घंटागाडी कर्मचाऱ्यांनी दिला. बाबा गड्ड्याला कधी नेणार आहात? बाबा गड्ड्याला कधी नेणार आहात? सर्वजण जाऊन येत आहेत, आम्हालाही न्या की, असा हट्ट लहान मुले करीत आहेत. मात्र गेल्या दोन महिन्यापासून आम्हा घंटागाडी कामगारांना पगार दिला नाही. Solapur शहरातील घरोघरचा कचरा संकलित करणाऱ्या घंटागाडी कामगारांच्या मुलांना पैशाअभावी गड्डा यात्रा पाहता येत नाही. लहान मुले सतत हट्ट करत आहेत. त्यांना काय सांगायचे? घरातील राशन संपलंय, महिन्याच्या गोळ्या संपल्यात, काय करावे काही समजत नाही, अशी व्यथा घंटागाडी कामगारांनी मांडली.
आम्ही इथं थांबलेले सर्व घंटागाडीचे कर्मचारी आहोत. आम्ही आता कमीत कमी दहा वर्ष झाले म्हणजे घंटागाडीवर काम करतोय. पहिल्यापासून आम्हाला आजपर्यंत कोण किमान वेतन, साप्ताहिक सुट्टी वगैरे कोणत्याही शासनाचे जे सुविधा आहेत ते आजपर्यंत आम्हाला दिले नाही. ते ते कमी पगारावर राबवतात ते राबवतात ती पण पगार आम्हाला वेळेवर मिळत नाही. आता सध्याच्या घडीला बघितलं तर दोन महिने संपत आले. Solapur जे शहरातलं गड्डा यात्रा आहे ते बाहेरच्या शहरामधील सर्व ना नागरिकांनी ते गड्डा यात्रेचा सगळा आनंद लुटला आहे. पण आम्ही सगळ्या शहराची स्वच्छता करत असताना आमच्या कोणत्याही एकाही मुलाने म्हणजे आमच्या घरातील लेकरांनी वगैरे त्या गड्डा यात्रेमध्ये पाऊलही ठेवलं नाही. शेवटी आम्हाला ते गड्डा यात्रेमधले सगळे लोकांची झालेली घाण काढण्यासाठीच आम्हाला जावं लागणार आहे. आजपर्यंत आम्हाला ना किमान वेतन देतात, ना साप्ताहिक सुट्टी देतात, ना E F P F P S I वगैरे ना वेळेवर भरतात, काहीच करत नाहीत. उलट त्यांच्याबद्दल काय बोलायला गेलं तर दमदाटी करून कामावरून काढण्याच्या धमक्या दिल्या जातात.
काय नाव आपलं?
माझं नाव विशाल हनुमंत नागटिळक आहे.
कोण आहे आपले कॉन्ट्रॅक्टर? कोण आहेत?
कॉन्ट्रॅक्टर सध्याला तर वॉटर गॅस म्हणून एक कंपनी आहे आणि त्या अंडरखाली आपले Solapurमधले जे सहमक्तेदार आहेत अश्विन कुमार मानवे, एन एस पटेल आणि काशीनाथ राठोड आहेत.
हं.
त्यांचं म्हणणं काय आपल्याला?
त्यांचं म्हणणं सर, त्यांनी कधी समोर येतच नाहीत आणि देतच नाहीत. त्यांनी उगं तिथं म्हणजे कागदोपत्री दिलेलं असतंय, पण रिअलिटीमध्ये म्हणजे कामगाराला आजपर्यंत मिळालेलंच नाही. देतो म्हणून तिथं बहुतेक नोंद पण असेल, पण आम्हाला मिळतच नाही सर.
मागण्या मान्य न झाल्यास पुढील कारवाई काय राहणार आपली?
मागण्या जोपर्यंत सर आम्हाला आमच्या मागण्यानुसार म्हणजे मागण्या आम्ही काय म्हणजे बिनभावची बा मागण्या वगैरे करत नाही. जे शासनाच्या निर्- निर्णयानुसार मागण्या आहेत तेच आम्ही मागणी करतोय आणि ते जर आम्हाला मिळत नसेल तोपर्यंत आमचा संपच राहील. आणि अजूनपर्यंत सर म्हणजे कुठलं त्यांचं कॉन्ट्रॅक्टरचा एक माणूस आम्हाला विचारणा आल्यासाठी आला नाही की का बरं बंद केलं म्हणून.
माझं नाव अभिजित उत्तरकर आहे. मी Solapur महानगरपालिका घंटागाडीवर गेल्या आठ वर्ष काम करतो. आठ वर्षात आम्हाला कधीही वेळेवर पगार मिळालेली मिळालेली नाही. मग ते त्याकडे पगारासंबंधी किमान वेतन बरोबर मागणी केली तर देतो देतो म्हणून फक्त आश्वासन दिले आहे आजपर्यंत. आणि ज्यावेळेस आम्ही पगार किंवा E S I P F पण कट होऊन वेळेवर भरली जात नाही, त्यासंबंधी विचारणा केली तर आम्हाला धमकी देऊन कामावरून काढण्याची धमकी दिली जाते. मला दहा दिवस त्यासाठी त्यांनी घरी बसवलेलं आहे. त्याचा पगारसुद्धा आज तक मिळाला नाही. घरात कोण ज्येष्ठ नागरिक, आई वडील आहेत, लहान पोरं आजारी पडले तर त्यांच्या औषधोपचारासाठी आमच्याकडे पैसे नाही आहेत. त्यामुळे यांनी आमची पूर्ण आर्थिक, मानसिक, शारीरिक शो- शोषण करत आहेत. आणि गड्डा यात्रा सोलापूरचं ग्रामदैवत आहे गड्डा यात्रा. आम्ही ते सोलापूरचे भूमिपुत्र काम करतो तरीसुद्धा आम्हाला गड्ड्यावर जायला पैसे नाहीत. बाहेरचे लोक येऊन गड्ड्यावर जाते. आता ती यांनी सांगितल्याप्रमाणे ती घाण काढण्यासाठी आम्हाला तिथं पाठवण्यात येत आहे. त्यामुळे आम्हाला शासनाला विनंती आहे की हे ठेकेदार जे आहेत सध्या त्यांच्यावर मक्ता पूर्ण रद्द करावा. आम्हाला महापालिकेच्या अंडर आम्हाला कामावर घेण्यात यावे, एवढी आम्हाला महा शासनाकडे हात जोडून नम्र विनंती आहे.
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, Solapur. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.